आने वाला है वक्त तेरे इम्तिहान का, करना पड़ेगा तुझे सामना तूफान का. तूफानों से टकरा के बदलेगी तू दुनिया.
कशी देत नाही, अशी कशी देत नाही.
करना पड़ेगा तुझे सामना तूफान का, तूफानों से टकरा के.
राज्याचे उपमुख्यमंत्री आज dhule जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले. शेतकऱ्यांच्या पीक विम्याची गंभीर समस्या हा विषय आम्हाला त्या ठिकाणी त्यांच्यासमोर लक्षवेध करायचा होता. पण प्रथमतः महाराष्ट्रामधला महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री जो गृहमंत्री आहे तो शेतकऱ्यांच्या मागण्यांना एवढा घाबरला की त्यांना आम्हाला सगळ्या गांधीवादी विचारसरणीच्या लोकांना डिटेन करावं लागलं. आणि डिटेन तेही जवळच्या पोलीस स्टेशनला नव्हे तर मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सरहद्दीवर नेण्याचा प्रताप पहिल्यांदाच महाराष्ट्रात यांच्या नेतृत्वाखाली पाहतोय. आणि याचं उत्तर जनता यांना येणाऱ्या निवडणुकीत शंभर टक्के दिल्याशिवाय राहणार नाही.